नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी जागर या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील काही बाजार समित्यातील कापूस या पिकाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे अमरावती. अमरावती या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे शंभर क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर आहे सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे बारा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो सावनेर. सावनेर या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे तीन हजार क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो भद्रावती. भद्रावती या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे दोनशे त्र्याहत्तर क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे मित्रांनो सहा हजार सहाशे सत्त्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो पारशिवनी. पारशिवनी या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे दोन हजार क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीत जास्त दर आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे मित्रांनो सात हजार वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो घाटजी. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे सोळाशे क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे मित्रांनो सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो उमरेड. उमरेड या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे सहाशे चौऱ्याण्णव क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे कापसाला सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो व वरोरा शेगाव. या बाजार समितीमध्ये कापसाला आवक झालेली आहे आठशे एकवीस क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे सहा हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे मित्रांनो सात हजार वीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मित्रांनो सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो महागाव. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे तीनशे क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे मित्रांनो सात हजार चारशे रुपये. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील काही बाजार समित्यातील कापूस या पिकाचे बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.